नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूर प्रेस क्लब येथे आहे आणि नागपूर प्रेस क्लब येथे मराठी चित्रपट जो 7 मार्चला सिनेमागृहामध्ये येणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, स्थळ स्थळ हा चित्रपट 7 मार्चला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत आहे. काय सांगाल या चित्रपटासंदर्भात?
मला खूप आनंदाने हे घोषित करावं असं वाटतं की 7 मार्च रोजी हा चित्रपट स्थळ हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात पूर्ण महाराष्ट्रभरात रिलीज होतोय. आवर्जून हा चित्रपट थिएटरमध्ये जा, चित्रपटगृहात जाऊन पाहावा तुम्ही सर्वांनी, कारण अशा चित्रपटाला पाहणं खूप गरजेचं आहे. माझा स्वतःचा अनुभव हा चित्रपट पाहतानाचा खूप खूप अविस्मरणीय होता, तसाच तुमचाही असणार आहे.
सर, या चित्रपटामध्ये नेमकं काय दाखवलेलं आहे?
हे चित्रपट पाहिल्याशिवाय तुम्हाला नाही कळणार.
नाही.
आणि मी जर तुम्हाला आता सांगितलं की चित्रपटात काय दाखवणार आहे, तर चित्रपट कशाला बघायला जातील लोक, नाही का?
नाही, बरोबर आहे, परंतु यामध्ये तुम्ही विदर्भाचे कलावंत घेतलेले आहात.
हा, मी नाही घेतले आहेत, हे जयंतनी पिक्चर बनवलेला आहे, मी प्रेझेंट केलेला आहे पिक्चर.
तुम्ही जयंत, हा बरोबर, प्रेझेंट केलेला आहे.
तर हा प्रश्न तुम्ही जयंतना विचारा.
नाही, बरोबर आहे, तुम्ही प्रेझेंट केलेला आहे. तुम्हाला काय नेमकं म्हणजे प्रेझेंट करण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे?
हे चांगल्या पिक्चरला सपोर्ट मिळाला पाहिजे कोणत्याही परिस्थितीत, आणि सपोर्टिव्ह असणं आमच्यासारख्या ज्येष्ठ कलावंतांना, ज्येष्ठ निर्माता बनवणाऱ्या लोकांनी अशा चांगल्या पिक्चरना सपोर्ट केलाच पाहिजे.
स्थळ या चित्रपटाची जी मुख्य भूमिका ज्यांनी निभावलेली आहे ती नंदिनी आमच्यासोबत आहे. काय सांगशील, या चित्रपटामध्ये तू एक मुख्य भूमिका निभावलेली आहे, काय सांगशील तू?
मी सविता नामक भूमिका प्ले केला आहे ह्या फिल्ममध्ये आणि जे कांदा पोहा कार्यक्रम आहे त्यावर स्थळची स्टोरी बेस आहे. आणि माझ्यासाठी ही गोष्ट थोडं विचित्र आहे, कारण मी थोडं यंग जनरेशनमध्ये म्हणजे माझं <laughs> जन्म, त्यामुळे माझ्यासाठी थोडं विचित्र होता. आणि जेव्हा आम्ही शूट पण करत होतो, आणि कारण ही जे कांदे पोहा कार्यक्रम आहे तो मी लहानपणी पण बघितला आहे. मला तेव्हा पण असा विचार येत होता की का बरं असं होत असते, का बरं मुलगी ला इतके प्रश्न विचारणार आणि जे पूर्ण प्रोसेस असते ती अशी का आहे. मला आधी पण थोडं खटकत होती आणि आता पण थोडंसं अजीब वाटते. पण आम्ही स्थळ चित्रपट आणला आहे, तुम्ही बघा, तुम्हाला खूप काही एक चेंज येणार सोसायटीमध्ये. आम्ही
जयंतनी तुला एक चांगलंसं असं प्लॅटफॉर्म दिलेला आहे, नंतर काय तुझं भविष्य काय?
नंतर खूप <laughs> समोरचा प्रश्न विचारला तुम्ही. सध्या मी आता जगत आहे ह्या क्षणात, नंतरचं रिलीज झाल्यानंतर आपण भेटू.
स्थळ या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक जयंत सर आमच्यासोबत आहे. काय सांगाल सर या चित्रपटासंदर्भात?
चित्रपट 7 तारखेला रिलीज होतो आहे. <laughs> 8 तारखेला महिला दिवस आहे आणि हा स्त्रीप्रधान सब्जेक्ट आहे. स्त्रीप्रधान म्हणण्यापेक्षा हा सर्व एक एक खूप महत्त्वाचा सामाजिक विषय आहे. त्यामुळे तुम्ही जरूर बघा 7 तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन.
कांदा पोहा संदर्भात काय सांगणार तुम्ही?
कांदा पोहा ॲक्च्युली तेच, कारण स्थळ म्हटलं की कांदा पोहा आलंच आणि कांदा पोहा एक एक ट्रॅडिशन आहे, फार वर्षापासून सुरू आहे. मला त्या सिस्टमबद्दल काही म्हणायचं नाही आहे, पण आपण त्याच्यामध्ये जे होल ऑब्जेक्टिफिकेशन होतं, जे आपण जज करतो स्त्रीला तिच्या हाईटवरनं, तिच्या वर्णावरनं, तर त्याबद्दलचं एक भाष्य आहे. पण फिल्म असं सिरियस सब्जेक्ट नाही आहे. फिल्ममध्ये खूप ह्युमर आहे, फिल्ममध्ये गाणी आहे, फिल्ममध्ये आहे आणि म्हणजे एक एंटरटेनिंग, म्हणजे एक करमणूक आहे. असं नाही की तुम्ही ट्रेलर बघितल्यावर खूप सोशल सब्जेक्ट असेल लावून नाही, त्याच्यामध्ये सर्वच आहे, सर्व आहे. तर तुम्ही जरूर बघा चित्रपट. असं
विदर्भातील कलावंत तुम्ही घेतलेले आहात, म्हणजे जे कधी त्यांनी म्हणजे कुठे फिल्ममध्ये काम केलेलं नाही, पण अशांना तुम्ही एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे, काय सांगा?
काम केलेलं नाही, केलेलं नाही जी. कारण ती माझ्या स्क्रिप्टची गरज होती. कारण मी जी स्क्रिप्ट लिहिली ती मी विदर्भात, मी आहो चंद्रपूरचा लिहिताना माझी भाषा तीच होती आणि माझं जे माझं कल्चर होतं ते मला तेच होतं, कारण मी ते लहानपणापासून ते जगलो आहे, बघितलं आहे. जेव्हा लिहिली तर मला वाटलं की यार, मला अगर रिअलिस्टिक मला तेच पोर्ट्रेल दाखवायचं तर मला तिथलेच कलाकार कास्ट केले पाहिजेत. म्हणून माझा आग्रह होता की तिथलेच कलाकार घ्यावं, की कारण मुंबई पुण्याचे मी कलाकार कास्ट केले असते तर त्यांना त्यांचा जो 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 डायलेक्ट आहे मराठीचा आपल्या विदर्भातला, तो त्यांना पकडता आला नसता. म्हणून माझा आग्रह होता की तिथलेच लोक कास्ट करावं. त्यामुळे ते अनायासे सर्व घडलं असं.
एक माझा शेवटचा प्रश्न आहे की सचिन सरांनी हा चित्रपट हा जो आहे हा प्रेझेंट केलेला आहे, नेमकं सचिन सरांनीच का प्रेझेंट केला, नेमकं काय कारण होतं ते?
जी जी. सरांनी जसं बोलले आता परिषदेमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये की त्यांना फिल्म खूप आवडली आणि एक आमची एक इंडिपेंडंट फिल्म आहे, एक आम्ही छोटी फिल्म आहे, अशा फिल्मला एक सपोर्टची गरज असते. आणि सचिन सरांनी जेव्हा फिल्म बघितली, त्यांना सांगितलं, त्यांना वाटलं की यार, त्यांनी म्हटलं, स्वतः म्हटलं की काही गरज असेल रिलीज करताना, माझी गरज असली तर मला सांग. आणि मला खरंच एक अशा एक नावाची, अशा एक आशीर्वादाची गरज होती आणि सचिन सरांनी मला स्वतःहून म्हटलं की, त्यामुळे मी त्यांना म्हटलं की सर, तुम्ही प्लीज या आणि आम्हाला खूप मोठा सपोर्ट मिळालेला या फिल्मला आणि मला वाटतं त्यामुळे ही फिल्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
आज तुम्ही प्रमोशन करायला नागपूरला आले, नागपूरच्या प्रेस क्लबला आले, काय आव्हान करणार तुम्ही?
जी. एवढंच आवाहन करणार की तुम्ही 7 तारखेला फिल्म बघायला जा आणि फिल्म बघा आणि आम्हाला सांगा तुम्हाला ही फिल्म कशी वाटली आणि लिहा, सोशल मीडियावर लिहा आणि तुम्हाला आवडली तर अजून 10 लोकांना तुम्ही घेऊन जा फिल्म बघायला आणि तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही निराश होणार नाही.
निश्चितच स्थळ हा चित्रपट तुम्ही 7 मार्चला सिनेमागृहामध्ये लागणार आहे, तो तुम्ही अवश्य बघा हा चित्रपट. सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा या चित्रपटामध्ये एक प्रमुख भूमिका निभावलेली आहे.
जरूर सर, मी या चित्रपटामध्ये एका वडिलाच्या भूमिकेत आहे आणि सगळं साकारत असताना खूप चांगले अनुभव आले. हा जो चित्रपट आहे आपला विदर्भाच्या भाषेतला, विदर्भाच्या माणसातला आणि विदर्भातील लोकांचा मातीतला चित्रपट आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा जो प्रोसेस आहे, जो स्थळ ना चित्रपटाचं नावच आहे स्थळ, तर ते जी प्रोसेस आहे ही प्रोसेस बघायसाठी एकदा नक्की या समाजासाठी आणि माणसासाठी खूप चांगला मेसेज आहे, तो बघा नक्की येणाऱ्या 7 मार्चला.
7 मार्चला स्थळ हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्रपटगृहामध्ये दिसणार आहे. आणि या चित्रपटामध्ये विशेष सांगायचे म्हणजे विदर्भातील कलावंत आहेत आणि विदर्भाची बोली भाषा आहे. विदर्भाची बोलीभाषा सर्व महाराष्ट्रातील जे लोक आहेत त्यांना आवडते. आणि हा चित्रपट बघताना यामध्ये कांदा पोहा म्हणजे नेमकं कांदा पोहा खायला का येतात हा सुद्धा इथे प्रेझेंट केलेला आहे. आणि ज्या कलावंतांनी कधीही चित्रपटामध्ये काम केलं नाही अशांना या चित्रपटामध्ये प्लॅटफॉर्म देण्यात आलेला आहे. सचिन जे आहेत, जे सुप्रसिद्ध अभिनेते सचिन यांनी या चित्रपटाला प्रेझेंटेशन केलेलं आहे. सर, माझ्या एक शेवटचा प्रश्न, सचिन सरांनी या चित्रपटाला प्रेझेंटेशन केलेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
त्यांनी हा चित्रपट बघितला अमेरिकेमध्ये आणि त्यांनी तो तिथे बघून त्यांनी हा डिसिजन घेतलाय आणि तो आता ते चित्रपट समोर प्रेझेंट करते. जो प्रदर्शित करण्यासाठी बरेच गोष्टी करावं लागतं, ते त्यांनी स्वतः घेतलेले आहे.
तर तुम्ही नक्की बघा, 7 मार्चला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. चित्रपटाचं नाव, मराठी चित्रपटाचं नाव आहे स्थळ. हा चित्रपट बघा आणि सांगा कशा प्रकारे या चित्रपटाला ज्यांनी प्रेझेंट केलेला आहे, सचिन सरांनी कशा का केलेला आहे ते यात दिलेलं आहे आणि जयंत यांनी हा चित्रपट दिग्दर्शक केलेला आहे. तर आपण बघत राहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.